रज करी. द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, aarthi Sai Baba. हे जाळूनी अनंत, सौभ्य रूपे राहे दंत, रूपे राहे दंत, मोम ददना धावे. डोळ्याची रंक, डोळ्याची रंक, aarthi Sai Baba. हे जया मने कैचा भाव, दया कैचा अनुभव, कैचा अनुभव, दावीसी दया मना, वैसी तुझी माव, तुझी माव, aarthi Sai Baba. हे तुमचे नाम घ्याता, वारे संस्कृती व्यथा, संस्कृती व्यथा, आगत तव चरणी, मार्ग दावीसी अनाथा, दावीसी अनाथा, aarthi Sai Baba. एकलयुगी अवतार, सगुण परब्रह्म साचार, परब्रह्म साचार, अवधीन दालाचे. स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, aarthi Sai Baba. हे आता तुझा गुरुवारी, भक्त करी तिवारी, करी तिवारी. रघुपती आरती साई बाबा. हे माझा निज तव्य ठेवा, तव चरणाद सेवा, चरणाद सेवा, माधवेची आता. तुम्हा देवादी देवा, देवादी देवा, aarthi Sai Baba. एही चित दिन चातक, निर्मल दोयनीत चूक, दोयनीत चूक, माधवे माधवाया, सांभाळ आपुली बाक, आपुली बाक, aarthi Sai Baba. हे सौख्य दातार जीवा, चरण रज करे, देवा दासा विसावा, भक्ता विसावा, aarthi Sai Baba.
शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. मुक्त भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन, करू बाबांचे वंदन, साईंचे वंदन, करू बाबांचे वंदन. गणू म्हणे बाबा साई, पाव पाव माझे आई, पाव माझे आई, पाव पाव माझे आई. घालीन लोटांगण वळीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. नमे आलिंगनानंद पूजन भावे वाळीन नमे. एव पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, विद्याधनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. घालेन माचा प्रचेत करावा, पूजा करावा, प्रसिद्ध व्हा. अरोनी असम. कुठे का कुठे? मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. बोल गणपती बाप्पा, बोल गणपती गजानन महाराज की, बोल संतमणी साईनाथ महाराज की, बोलो शीतला देवी माते की, बोलो ओम शक्ती माते की, बोला कमलजाई माते की, बोला रेणुका माते की. पावना शंभो, पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो. ये रे वनमाळी धावला नारायण हरे. ये रे वनमाळी धावला नारायण हरे. ओ भज राधे गोविंद, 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 ओ भज राधे गोविंद, भज राधे गोविंद. अरे पावना दत्ता, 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 पावना दत्ता, पावना दत्ता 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 पावना दत्ता. अरे ये रे वनमाळी चावला नारायण हरे. ये रे वनमाळी चावला नारायण. राधे गोविंद भज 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 राधे गोविंद राधे गोविंद भज राधे गोविंद. ए सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर. अरे सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर. अरे आडवा डोंगर बापाला माझा नमस्कार. अरे आडवा डोंगर साईला माझा नमस्कार. ए ताळ वाजे वीणा वाजे वाजे मुरदुंग. अरे ताळ वाजे वीणा वाजे वाजे मुरदुंग. अरे ताळेच्या तालात गजानन नाचण्यात दंग. बोला ए बोला ताळेच्या तालात गजानन नाचण्यात दंग. अरे संत मंत्रीने पत्र पाठविले शिर्डी गावाला. अरे संत मंत्रीने पत्र पाठविले शिर्डी नगरीला. अरे पत्र वाचून आनंद झाला विघ्न हरताला. अरे पत्र वाचून आनंद झाला साईनाथाला. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. रिम झिम रिम झिम पाऊस पडे. अरे रिम झिम रिम झिम रिम झिम रिम झिम पाऊस पडे. अरे पावसाच्या तालावर बाप्पा नाचे. अरे पावसाच्या तालावर बाप्पा नाचे. अरे ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे. अरे रुंजुन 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 घुंगरू वाजे. अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. अरे टल्लम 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 ताळ वाजे. अरे टल्लम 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 ताळ वाजे. ए टाळेच्या तालावर बाप्पा नाचे. अरे टाळेच्या तालावर बाप्पा नाचे. अरे तुई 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 मोर नाचे. अरे तुई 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 मोर नाचे. अरे मोराच्या तालावर बाप्पा नाचे. ए बाप्पा मोराच्या तालावर बाप्पा नाचे. अरे घन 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 घंटा वाजे. अरे घन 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 घंटा वाजे. अरे घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. अरे घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा ए मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. बोल गणपती गजानन महाराज की, बोल संत मुनी साईनाथ महाराज की, बोल शीतला देवी माते की, बोल ओम शक्ति माते की, बोल कमलजाई माते की, बोल रेणुका माते की, बोल सियावर रामचंद्र की. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्या तुला बेलाची आवड, तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
त्रिशूल डमरू हाती. ए, रुक, रुक, रुक. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा ओ. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा ओ. आवड आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या शंकरा महादेवा, ए भोळ्या शंकरा. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती ओ. ओ त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती ओ. ओ आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या शंकरा महादेव, ए भोळ्या शंकरा. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी ओ. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी ओ. ए आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची. शंकरा, ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा. ए डम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु.
डम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु. अरे डम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु. अरे नाच रे सदा शिव जगत गुरु. अरे ब्रह्मा नाचे, विष्णू नाचे, नाचे सभी देव. अरे ब्रह्मा नाचे, विष्णू नाचे, नाचे सभी देव. अरे ब्रह्मा नाचे, विष्णू नाचे, नाचे सभी देव. ब्रह्मा नाचे, विष्णू नाचे, नाचे सभी देव. अरे पार्वती के संग नाचे, नाचे रे, नाचे रे, पार्वती के संग नाचे, नाचे महादेव. अरे नाचे महादेव. डम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु, नाच रे सदा शिव जगत गुरु, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु. अरे भोले ओ भोले, तन डोले ओ मन डोले, ओ तन डोले ओ मन डोले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिरडी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिरडी वाले. अरे भोले ओ भोले, भोले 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 ओ भोले, ओ भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिरडी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिरडी वाले. अरे भोले ओ भोले, भोले भोले भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिरडी वाले ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रंगनाथ ईश्वर तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। हे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हे रघुपति राघव हे रघुपति राघव रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। बोल साईनाथ महाराज की। जाऊ चला शिर्डीला, साईंच्या त्या दर्शनाला। जाऊ चला शिर्डीला, साईंच्या त्या दर्शनाला, दर्शनाला। आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला. ए मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईंना भेटाया. साईंना भेटाया. लाखो भक्त चालत जाती साईंच्या भेटीला. लाखो भक्त चालत जाती साईंच्या भेटीला. 9 दिवसाचा हा प्रवास, कधी झाला नाही साई त्रास. नाही सोडणार शिर्डीची वाट, हे वाट. हे लाखो भक्त आनंदाने, लाखो भक्त आनंदाने, साई साई म्हणती सारे, साई साई. आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला. ओ आला ओ आला साईबाबा आला, ओ आला साईबाबा आला. त्याने भक्तांचा उद्धार केला. असा कधी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला. आला हो आला साईबाबा आला, आला हो आला साईबाबा ने भक्तांचा उद्धार केला. असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही. माहीमची ती साई विठ्ठला, दादरची साई सेवक. माहीमची ती साई विठ्ठला, दादरची साई सेवक. घाटकोपरची सदाच भुरी, लालबागची साई लीला. घाटकोपरची सदाच भुरी, लालबागची साई लीला. हा दिवसाचा हा प्रवास कधी झाला नाही साई त्रास, नाही सोडणार शिर्डीची वाट वाट. लाखो भक्त आनंदाने साई साई म्हणती सारे, लाखो भक्त आनंदाने साई साई म्हणती साई साई. ओ आला आला रामनवमीचा सण आला. ओ आला आला राम.
जय. हरे रामा हरे कृष्णा रामा रामा हरे हरे. हरे रामा हरे कृष्णा रामा रामा हरे हरे. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे कृष्णा.
हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओ राधा राधा रामा रामा, ओ श्यामा श्यामा हरे हरे. ओ राधा राधा श्यामा श्यामा, ओ रामा रामा हरे हरे. ओ हरे कृष्णा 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 हरे हरे.
साई रामा. ओ हरे कृष्णा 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 हरे हरे. बोल गणपती गजानन महाराज की, बोल संतमणी साईनाथ महाराज की, शीतला देवी माते की, ओम शक्ती माते की, बोला उंदीर मामा की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोर्या मोर्या निबाण चालू आहे. पायदाने अन्याय माझे कोट्यान कोटी, मुरेश्वरा बा तुझाल कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुखात. आठवीचा मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरुरायाची. कैलास राणा शिवचंद्र मोली, फलींद्र माता मुक्ती जळाली. कारण सिंदूर बौद्धकारी, तुझवी न शंभो मचको नगारी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मनमाय माझे, त्या त्या ठिकाणी मी रूप तुझे. मी ठेवितो मस्त ठिका ठिकाणी, श्री सद्गुरुराय तुझे पाय दोन्ही. अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीनाथ परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. बोल गणपती गजानन महाराज की, बोल संत मनी साईनाथ महाराज की, बोला एकवीरा माता की, शीतलादेवी माता की, ओम शक्ती माता की, उंदीर मामा की, बोला सियावर रामचंद्र की
जय. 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 जय.
हर हर बोलो नमः पार्वते हर हर महादेव. बोल पवन पुत्र हनुमान की.
Hello mic, hello hello. Sanju भाई अंदर आओ. संजू भाई, संजू शॉ, संजू शॉ अंदर आओ. पता नहीं, इतना याद नहीं. संजू शॉ अंदर आओ.